Rahata शहरातील विविध एटीएममध्ये फ्रॉड करून ग्राहकांचे पैसे काढणाऱ्या अट्टल गुन्हेगाराला पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी हा मध्य प्रदेश येथील असून त्याच्याजवळ विविध बँकांच्या ग्राहकांचे तब्बल एकोणसत्तर एटीएम कार्ड आढळून आले असून गुन्ह्याची व्याप्ती मोठी असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. सदर आरोपी दीपक राजेंद्र सोनी हा मूळचा मध्य प्रदेशातील असून त्याने लाखो रुपयांची रक्कम लुटल्याचे तपासात समोर येते. बँक आणि ज्या एटीएम धारकांची फसवणूक झाली असेल त्यांनी पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे. बँक खात्यातून परस्पर रक्कम काढल्याची तक्रार Rahata पोलिसांना प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास सुरू केला होता. त्यातच शहरातील स्टेट बँकेच्या एटीएममध्ये एक संशयित दिसल्याने तेथील कर्मचाऱ्यांनी तात्काळ पोलिसांना खबर दिली. पोलिसांनी तात्काळ पावले उचलत संशयित इसमाला बँक परिसरातून ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याची झाडाझडती घेतली असता त्याच्याकडे वेगवेगळ्या बँकांचे एकोणसत्तर एटीएम कार्ड आढळून आले आहेत. लाखो रुपयांची लूट केल्याचे निष्पन्न होतंय. एटीएम कार्डच्या स्लॉटमध्ये चिकट पदार्थ टाकून पैसे काढण्याचा प्रकार आरोपीकडून केला जात होता. चिकट पदार्थामुळे एटीएम कार्ड त्यातच अडकून राहिल्यानंतर तो ग्राहकांच्या मदतीचा बहाणा करून फसवणूक करत असल्याचं तपासात समोर आलंय. Rahata पोलिसांनी विविध बँकांकडून ग्राहकांच्या फसवणुकीची माहिती मागवली असून त्या दिशेने तपास केला जात असल्याचे पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांनी म्हटलंय.
Rahata पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तेरा चार तीन पाच प्रमाणे बावीस एक दोन हजार पंचवीस रोजी आमच्याकडे गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यात यातील फिर्यादी जे आहेत त्यांचे बावीस हजार चारशे तेवीस रुपयाची रक्कम दिनांक सोळा एक पंचवीस रोजी पाच पंचेचाळीस वाजेच्या सुमारास ते Rahata येथील स्टेट बँकेच्या ए टी एममध्ये पैसे काढण्याकरता गेले होते. तिथे एका अनोळखी इसमाने, दोन इसमांनी त्यांचा विश्वास संपादन करून त्यांच्याकडील ए टी एम कार्ड घेऊन हातचलाखी करून दुसरे स्टेट बँकेचे ए टी एम कार्ड हे ए टी एम मशीनमध्ये टाकून त्या फिर्यादीला पिन टाकण्यास सांगितला आणि फिर्यादी तिथून गेल्यानंतर फिर्यादीच्या खात्यातून बावीस हजार चारशे तेवीस रुपये रक्कम त्यांनी विड्रॉ केलेली आहे. काल दिनांक दोन तीन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास स्टेट बँक ऑफ इंडिया Rahata येथील शाखेत एक इसम संशयितरित्या वावरताना मिळून आला. तशी बातमी गोपनीय माहितीच्या आधारे याचे तपास अधिकारी P S I Shri Yogesh Shinde यांना प्राप्त झाली. त्या माहितीची शहानिशा करून माननीय एस पी सोप, माननीय ॲडिशनल एस पी सोप, माननीय एस डी पी ओ शिर्डी यांच्या मार्गदर्शनानुसार सदर गुन्ह्यात आरोपी नामे दीपक राजेंद्र सोनी, वय पस्तीस वर्ष, राहणार छत्तरपूर, मध्य प्रदेश, हल्ली मुक्काम भोपाळ, यास ताब्यात घेण्यात आले आहे. त्याच्या अंगझडतीत एकोणसत्तर वेगवेगळे ए टी एम आणि दोन फेविक्विक असे मिळून आलेले आहेत. यांची मोडस अशी की ते एटीएमच्या स्लॉटमध्ये फेविक्विक टाकून कुठलाही कंझ्युमर ज्यावेळेस एटीएम विड्रॉलला येतो, त्याने एकदा एटीएम आत टाकलं, आत टाकल्यानंतर ते बाहेर निघत नाही आणि त्यांच्या मदतीच्या बहाण्याने ते त्यांची मोडस वापरून लोकांची फसवणूक करतात. तर सदर गुन्ह्यात आरोपीला अटक करण्यात आलेले आहे. आज रोजी माननीय न्यायालयाकडून त्याचा पी सी आर प्राप्त करून अधिकचा सखोल तपास करण्यात येत आहे.
प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Shirdi.